माझं नाव अक्रम मुरसल, मी प्रॉपर तासगावचा आहे. आज आपण डिग्रजमध्ये आलेलो आहे. डिग्रजमध्ये 1.5 महिन्यापूर्वी कॅन्सरवरचं आपण औषध दिलं होतं, अमृत बेरी वगैरे. त्यानंतर काय त्यांना काय काय फरक पडला आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया. मॅडम, तुमचं नाव काय?
माझं नाव शालन भानदास कांबळे.
बरं, जरा जोरात बोला.
माझं नाव शालन भानदास कांबळे. ह्या माझ्या जाऊबाई आहेत ह्या. ह्या आजाराचा ह्यांना आता कॅन्सरचा जवळजवळ 1.5 महिना होत आलाय. त्रास असल्यामुळं या औषधाला आता तुमच्या औषधानं फरक पडलाय.
तर त्यांना याच्या अगोदर काय त्रास होता?
त्यांना जेवण जात नव्हतं.
बरं, आणि
चक्कर येत होती. अजिबात भूक लागत नव्हती. पण आता तुमचं म्हणजे चालू केल्यापासून बराच फरक पडलाय.
त्यांना चालू केल्यापासून आता काय काय फरक त्यांना पडला आहे?
जेवता येतंय, खाता येतंय, थोडं थोडं बोलायला येतंय.
बरं. बरं. मला सांगा जे आता तुम्हाला ही प्रोडक्ट घ्यायला लागलाय तर तुम्हाला कसं वाटायला लागले सांगा. बोलता येत नव्हतं, तुम्हाला बोलता यायला लागले. तुम्हाला आता कॉन्फिडन्स आहे का की तुम्ही 3-4 महिन्यामध्ये पूर्णपणे बरं होशील? मग तुम्ही या औषधाने समाधानी आहात का? आहेत ना? मग लोकांनी काय करायला पाहिजे? ह्या कॅन्सरच्या ट्रीटमेंटसाठी हे औषध घेतलं पाहिजे का नको घेतलं पाहिजे?
घेतलं पाहिजे.
घेतलं पाहिजे. म्हणजे तुम्ही आपल्या औषधानं समाधानी आहात का?
समाधानी.
आहे. ठीक आहे. इथनं पुढे तुम्ही आता 1.5 महिने झाले, तुम्ही आणखी 2 महिने पुढचे कोर्स व्यवस्थित करा, 100% तुम्ही क्लिअर होऊ शकता.
ओके.
ओके. जय हिंद, जय जय.